ठाण्यातल्या आज कासारवडवली या भागामध्ये आहे मी. इथं मोठमोठी गृहसंकुलं आहेत, मोठमोठे रोड, टोलेजंग इमारती, या अशा पद्धतीनं इथं जी घरं आहेत या मोठमोठ्या इमारतींमध्ये लोकांनी लाखो रुपये, कोट्यवधी रुपये खर्च करून घरं घेतली आहेत. इथं गाड्यांची वर्दळ फार असते, पण सर्वात जास्त इथं जर कुठल्या गाड्या दिसत असतील तर टँकर. दोन टँकर इथे उभे आहेत. हे दोन्ही टँकर म्हणजे चोवीस तास चोवीस तास म्हटलं तरी वावटणार नाही की या सोसायटीमध्ये सतत टँकरची ये जा असते, कारण का इथल्या लोकांना टँकरशिवाय पाण्याचा पर्यायच नाहीये. ही सर्व या मी Haware सिटी इथल्या भागामध्ये आहे आणि सर्व इथले रहिवासी आहेत. या सगळ्यांना पाण्यासाठी एक वेगळा ई एम I पे करावा लागतो. पगारातला असेल किंवा त्यांच्या आपकमाईतला असेल, यातला एक एक हिस्सा जो आहे तो त्यांना काढून ठेवावाच लागतो. महानगरपालिकेचे पैसे वेगळे आणि टँकर जे येतात प्रायव्हेट त्यांच्याकरता पैसे जे आहेत ते वेगळे भरावे लागतात. किती रुपयांना आपण इथे घर घेतलं होतं आज, म्हणजे साधारणपणे आज तुमच्या घराची किंमत काय असेल?
साठ लाख रुपये असेल. साठ लाखाचे आम्ही घर घेतले, पण पाण्याची समस्या एवढी आहे की पाणी नसेल तर आता आम्हाला टँकरची वाट बघावी लागते, तरी पण पाणी मिळत नाही. जे जीवन सगळं विस्कळीत होते पाणी नसेल तर.
काका, इतक्या मोठ्या इमारती आहेत, साठ साठ लाखाची, एक एक कोटीची घरं आहेत, पण पाण्या पाण्याची परिस्थिती पाहिली तर चाळीपेक्षा वेगळी परिस्थिती तुमची आहे.
खूपच चाळी चाळीत आमचे बरं होतं, भांडवल तो चोवीस तास पाणी आहे आणि बिल्डिंगमध्ये मी रूम घेतला आहे, तिथे पाण्याचं ठिकाण आहे.
तुम्ही काय सांगाल, काय तुम्हाला अडचणी येतात पाण्यामुळे?
अडचणी म्हणजे सर्व्हिसवाल्यांना जास्त अडचणी. जेव्हा एक तास पाणी येणार आहे त्या वेळेस आपण उपलब्ध असलं पाहिजे. आपण नसलो तर हॉल जर चालू राहिला तर मग अजून पुन्हा समस्या निर्माण होईल, इतरांनाही पाणी मिळणार नाही. येत्या एक तासात प्रत्येकाने अर्धा तास, एक तास जे काही पाणी मिळत असेल त्यात आपण प्रत्येकाने घरी उपस्थित असलं पाहिजे, एवढंच आहे. आणि टँकरशिवाय पर्याय राहिला नाही.
म्हणजे जी पाण्याची वेळ आहे त्या वेळेनुसार ऑफिसची वेळ तुम्हाला बदलावी लागते.
हा, बेसिकली इथे अ, दीड हजार फॅमिलीज आहेत आणि नियर बाय मध्ये अडीच अडीच हजार फॅमिलीज आहेत. आणि लास्ट दहा वर्षापासून आम्ही इथे राहतो. एकही दिवस असा नाही गेला की आमचा दिवस चालू होतो तो पाण्यापासून आणि दिवस एंड होतो तो पाण्यापासून. नियर लास्ट जर सहा महिन्याचा विचार केला तर नियरली अराउंड सिक्स्टी पर्सेंट जो मेंटेनन्स आहे तो आम्ही फक्त आणि फक्त टँकरवरती खर्च करतोय. बाकी काही इथे सुविधा आम्ही डेव्हलप करू शकत नाही because of पाणी. जर लास्ट इयरमध्ये किंवा लास्ट पावसाळ्यामध्ये व्यवस्थित पाऊस पडला असेल तर ह्या वर्षी एवढे पाणी टंचाई का? तसंच दुसरी गोष्ट अशी आहे, जर टीएमसी म्हणा किंवा महाराष्ट्र शासन म्हणा, जर ते मुबलक प्रायमरी ज्या हे आहेत, सुविधा आहेत, त्या जर पुरवू शकत नसतील तर ते नवीन कन्स्ट्रक्शनसाठी त्या परमिशन का देत आहेत?
नक्कीच हा हा मुद्दा खरंच व्हॅलिड आहे. निनाद, एका इमारतीला साधारणपणे किती खर्च येतो पाण्याचा महिन्याकरता? महानगरपालिकेचं वेगळं आणि आपलं प्रायव्हेट जे टँकर त्यांच्यासाठी बिल बिलं त्यांच्याकडे आहेत, बिलं दाखवते.
ते मी बिल इथे घेऊन आलेलो आहे तुम्हाला दाखवायला. तुम्ही जर बघाल तर आम्ही दोन तीन वेंडर यूज करतो पाण्याचा सप्लाय करायला, कारण इथे हातापाया पडून देखील टँकरवाले सुद्धा येत नाही कधी कधी पाणी अपुरं असेल तर, कारण सगळ्यांना इकडे पाण्याचे शॉर्टेज, सगळेजण टँकर मागवतात. तर दरमहा एक साधारणतः दोन लाख रुपये आम्ही खर्च करतो फक्त माझ्या सोसायटीसाठी. अशा इथे नऊ सोसायटी आहेत, तर साधारणतः वीस लाख रुपयाचा खर्च आम्हाला पूर्ण फेडरेशन म्हणजे हावरे सिटी कॉम्प्लेक्सला येतो. वीस लाख रुपये एका महिन्याचा, एका महिन्याचा.
म्हणजे हा वीस लाख रुपये हा महिन्याचा, एका महिन्याचा,
आणि फक्त माझ्या बिल्डिंगसाठी मी दोन लाख रुपये खर्च करतो. म्हणजे साधारणतः जर तुम्ही नऊ सोसायटी आहे तिकडे जर बघाल तर प्रत्येक सोसायटीला जर साधारणतः दीड ते दोन लाख रुपये खर्च आहे. आणि हे सगळे पैसे दिल्यावरती सोसायटीचे बाकीचे काही काम करायचं असेल, समजा काही सुधारणा करायचं असेल, लिकेजची कामं करायची असेल, त्यासाठी बिलकुल आम्हाला निधी मिळत नाही.
म्हणजे वार्षिक जवळपास दोन कोटी चाळीस लाख, अडीच कोटीच्या आसपास, अडीच कोटीच्या आसपास पाण्यासाठी वेगळे पैसे द्यावे लागतात.
बरोबर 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 हो बरोबर हो बरोबर.
अडीच कोटीतून खूप काही कामं होऊ शकतात. काका, पाणी नाहीये, पाणी घरात राहावं त्याकरता घरात थांबावं लागतं, मग घरात कोण थांबणार? याच्यावरून काय होतं?
आणि डेफिनेटली इकडे महिला पण वर्किंग आहेत आणि अ, अ, माणसंही कामाला जातात, तर त्यांना ते ॲडजस्टमेंट्स करावे लागतात. बरेच वेळा सुट्टी पण होते या कारणामुळे. आणि टीएमसीचा T M C is the largest one of the largest revenue generator in India, and the entire focus of T M C is only on building complexes on industrial land in Thane. That is the only focus.
मग पाण्याचं काय? पण
See, b- b- water, see, after independence, seventy-five years, we are still struggling for water, which is a basic necessity. Now, Thane is one of the, Thane, Thane T M C gets the maximum revenue in India, one of the highest uh, revenue. And still, if Thane people are, it's a metropolitan city, and if people are struggling for water, this is a big question mark on the government.
अत्यंत ज्वलंत आणि आतून मुद्दा त्यांनी मांडलाय. स्वातंत्र्यानंतर संघर्ष करावा लागतोय आणि तोही पाण्याकरता संघर्ष करावा लागतोय.
गेल्या पंधरा ते वीस वर्षामध्ये ठाणे शहराचं जे काही डेव्हलपमेंट झालं ते खूप मोठ्या प्रमाणावरती झालं आहे. मात्र पाण्याचं जे इन्फ्रास्ट्रक्चर ज्या प्रमाणात वाढायला पाहिजे होतं ते वाढलेलं नाही. आपण म्हणतो की ठाणा स्मार्ट सिटी झाली पाहिजे. जर बेसिक गरजा आहे ज्या पाण्यासारख्या त्याच इथल्या पुरवू शकत नाहीत तर कसं काय होणार? मी दोन हजार बावीसला हायकोर्टात गेलो होतो या पाणी शॉर्टेजच्या विषयावरती. ज्यावेळी ठाण्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब झाले, त्यांनी पहिलीच स्टेटमेंट दिली होती की ठाण्यासाठी वेगळं धरण होणार. मात्र ते आता गेली तीन वर्ष झाले त्या विषयावरती परत काही कुठं काही हालचाल झालेली दिसत नाही. जर ठाण्याचा पाण्याचा प्रश्न जर सुटायचा असेल तर ठाण्यासाठी वेगळं धरण झालंच पाहिजे, त्याच्याशिवाय गत्यंतर नाहीये. त्याच्यामुळे माझी एकच अपेक्षा आहे की सगळ्या ठाणेकरांनी एकत्र येऊन.
विषय धरणाचा आहे, पण धरणावरून राजकारण होताना पाहायला मिळतं. या सगळ्या महिला आहेत, खरं तर इथल्या जवळपास सर्व सर्वच महिला पण म्हटलं वावडणार नाही की या सर्व महिला ज्या आहेत त्या का, कामाला जातात किंवा त्यांचे वेगवेगळे व्यवसाय आहेत, पण पाण्यासाठी, पाण्याच्या एका टँकरसाठी यांना दिवसातून वेळ काढावा लागतो आणि तो वेळ काढून मग त्यांना बाकीची कामं करावं लागतात… ह्यासाठी कसं मॅनेजमेंट करता येईल? कारण का पूर्ण घरातलं मॅनेजमेंट ती महिला करते, त्यातला सगळ्यात महत्वाचा दुवा असतो किंवा महत्वाचा भाग असतो तो पाणी…
पाणीचा
पाणीच जर तुमचं नीट राहिलं नाही तर पूर्ण दिवस चक्र चक्र बिघडतं.
तर आमची सगळी रुटीनच खराब होते. आम्ही सगळं पाण्याभोवतीच आमचे सगळं फिरत असतं आणि पाणी नसलं म्हणजे सगळे प्रॉब्लेम उद्भवतात… एक तर आम्ही टीएमसीला टॅक्स पे करतोय तरी आम्हाला टीएमसी वेळेवर पाणी देत नाही. टँकरच्या पाण्याची क्वालिटी खराब येते, त्याच्यामुळे बाहेरून आम्हाला अजून एक्स्ट्रा बिसलरी मागवायला लागतात. तरीही माझा स्वतःचा मुलगा पंधरा दिवसापासून लूज मोशन, वोमिटिंग हा त्याला त्रास होतोय पाण्यामुळे. आणि माझ्याच नाही तर सोसायटीतले बहुतेक मुलं काय, सिनियर सिटीजन काय, डॉक्टर्सकडे अक्षरशः लाईन असते. संध्याकाळच्या वेळेस येऊन बघायचं, इथं दोन डॉक्टर्स आहे फॅमिली फिजिशियन, त्यांच्याकडे अक्षरशः लाईन असते. फक्त प्रॉब्लेम नाईन्टी पर्सेंट लोकांना पाण्यामुळे डायजेशनचा सगळ्यांना प्रॉब्लेम येतोय. याच्यावर टीएमसी काही करणार नसेल.
ताई, जर एक एखाद दिवशी पाणी आलं नाही किंवा पाणी भरायला तुम्ही विसरला तर कोणत्या कारणामुळे तुम्हाला पाणी भरता आलं नाही तर काय होईल?
नाही म्हणजे घरामध्ये सगळं पाण्याशिवाय माणूस जगू शकत नाही ना. बेसिक गरज ही माणसाची पाणी आहे आणि तेच मिळत नाही आम्हाला. एक तर अशुद्ध पाणी मिळतंय, त्याच्यासाठी आम्ही पैसे खर्च करतोय. टँकरवरती वेगळे पैसे जातात आमचे, आमचे विकत पिण्यासाठी वेगळे घ्या, नाही घेतलं तर मुलं आजारी पडतायत आणि पाणी नाही मिळालं तर घरातलं पूर्ण वातावरण.
ताई, तुम्ही काय सांगाल, पाण्यामुळे काय परिस्थिती तुम्हाला तोंड, आज तुम्हाला काय समस्या उद्भवते आणि कशा प्रकारे तुमचं सगळं जीवन विस्कळीत झालं?
पाण्यासाठी आम्हाला त्यावेळेला तिथे उपलब्ध असावं लागतं आणि नसलं तर मग खूप प्रॉब्लेम होतो. एक दिवस तो काढायचा खूप मुश्किल होऊन जातं ते सगळं. पाण्यासाठी आम्हाला मग त्या टायमाला तिथे उपलब्ध राहण्या राहणं खूप गरजेचं असतं आणि ते पण एक तासच येतं. त्याच्या आधी एक तास आलं तरी ते सगळ्यांना एक तास पूर्णपणे येत नाही. प्रत्येक फ्लोअरला असल्यामुळे ते फ्लोअर वाईज सोडतात, त्यामुळे मध्ये पण मग बघितलं तर अर्धा तासच त्या वेळेमध्ये पाणी आम्हाला मिळतं. त्याच्यामध्ये आमचं सगळी कामं आम्हाला आटपणे होत होऊ शकत नाही.
मगाशी मी बऱ्याच महिलांना बोलताना ऐकलं की या सगळ्या याच्यावरती आर्थिक गणितं फार जोड जोडलेली आहेत, पण शेवटी खड्डा पडतोय तो सामान्य माणसाच्या खिशाला.
सामान्य माणसाला पडतोय. आता अ, कसं आहे की आम्हाला महापालिकेकडून इतकं कमी पाणी येतंय की पाणी जे आम्ही डिवाइड करतो, म्हणजे आम्हाला वॉशरूमसाठी आम्ही एस टी पी पाणी यूज करतो. अ, आमच्या घरात अ, टाक्या बसवलेल्या आहेत. जे पाणी आम्हाला अर्धा तास किंवा एक तास पाणी मिळतं त्या टाक्या आम्ही भरून ठेवतो. दुसऱ्या दिवशीसाठी आम्हाला ते यूज करायला येतील. पिण्यासाठी आम्हाला वेगळं पाणी अ, मागवावं लागतं बिस्लेरीचं. आणि समजा एखाद दिवशी पाणी नाहीच आलं तर त्याच बिस्लेरीच्या बाटल्या आम्हाला चार पाच मागवाव्या लागतात, कारण पाणी तर लाग लागतंच आपल्याला. तर अ, म्हणजे एवढ्या ठिकाणी आपलं म- आम्हाला सोसायटी सांगते की वॉशरूमसाठी तुम्ही दुसरं पाणी टीएमसीचं किंवा बिस्लेरी पाणी यूज करू नका, एसटीपीचं. एसटीपी पाण्याची क्वालिटी सुद्धा इतकी वाईट आहे की त्याचा त्याच्यामधून कधी कधी जर्म्स निघतात, किडे असतात, कधी त्याचा दुर्गंधी अशी अतिशय वाईट आहे.
पैसे देऊन पाणी पैसे देऊन पाणी पण चांगलं मिळत नाही.
हो हो.
त्या पाण्याच्या मॅनेजमेंटसाठी नवरा बायकोंना स्वतःला ऍडजस्टमेंट करावी लागते. बाहेरची कामं असेल, कुठे फंक्शनला जायचं असेल, बऱ्याच मगाशी व्यथा ऐकत होतो मी.
हो, बरेचदा असंच होतं की काही प्रोग्राम असतात ते अटेंड करता येत नाही पाण्यामुळे. कारण का जसं ते काका म्हणाले की भांडूपला चाळीमध्ये चोवीस तास त्यांना पाणी होतं, इथे पाणी नसतं. सो इथे कोणाकडेच पाणी नाही. म्हणजे जर पाणी आलंच नाही किंवा तुम्ही पाणी भरलंच नाही तर तुम्ही कोणाकडे घेऊ भांडी घेऊन जाणार पाण्यासाठी? कारण का सगळ्यांकडेच सारखी परिस्थिती आहे.
म्हणजे एक प्रकारे चाळीतले दिवस चांगले होते, पण या इमारतीमध्ये लाखो कोट्यवधी रुपयांची घरं घेऊन तुम
या आता आम्ही टॉवरमध्ये राहतो, पण काय फायदा नाहीये. पाणी नसला तर काय करूया? Can I speak in English? Yeah. I've been living here from the last three years, but we have been suffering because of no water. And why whole of Thane gets, we don't get? Why is this society considered as one of the last to receive water?
हा प्रॉब्लेम फक्त आपल्याला नाहीये, संपूर्ण ठाण्यात ghodbunder road हा सगळा भाग आहे. इथं दिवसाला कमीत कमी पाचशे टँकर, खाजगी पाचशे टँकरने पाणी पुरवठा होतो.
हो, होतोच आहे. रोज पाणी टँकरशिवाय येतच नाहीये आम्हाला.
आम्हाला टँकरला अर्धे पैसे आमचे मेंटेनन्स जातात.
टीएमसीचं पाणी मेंटेनन्स सगळं आमचं टँकरमध्येच जातोय.
इथे काही काका होते, काका मगाशी बोलत होते. काका, मगाशी तुम्ही बोलत होता की आता मी रिटायर झालोय, रिटायर झाल्यानंतर या बाजूला या, रिटायर झालोय आणि रिटायर झाल्यानंतर आराम किंवा संध्याकाळी येऊन असं मस्त फिरायचं, पण तो तसं काय
नाही, तसं काय करताच येत नाही.
तसं काय येतच नाही. आम्ही पाण्याच्याच मागे लागलो असतो.
आता आम्ही वयस्कर माणसं
त्या पाण्यामुळे आम्हाला त्रास होतो शरीराला.
रिटायर झाल्यावर पाणी
ते कोणाला जुलाब होतात, कोणाला काय होतं, कोणाचा अटॅक वगैरे, हे ते प्रमाण वाढलेलं आहे इथं खूप. त्याच्यामुळे
तुम्ही मला काय लिहित होता की कुठला टँकर येतो, कधी जातो, किती आले, काय आले, हे सगळं तुम्हाला सिनियर सिटीजनला बाकीचे काम सोडून आराम सोडून हेच करावं लागतं.
हे सगळं हे हेच
हे हेच करावं लागते,
तेच करायला लागते
हेच बघावं लागतं, हेच बघावं लागतं.
टँकरच करावं लागते. टँकर किती येतात जातात आणि ते पण वेळेवर येतात नाही येत, किंवा वेळेवर नाही आला तर काय करायचं?
पैसे देऊनही ते येत नाही.
पाणी तर मेन आहे, पाणी तर मेन आहे.
आणि पैसे जास्त जास्त देऊन पैसे देत नाही.
बाथरूम बाथरूमला जायला पाणी नसते कधी कधी, बाथरूमला जायला.
काय सांगाल पाणी?
मी तर बाहेरचा माणूस आहे. इथली पाण्याची समस्या पाहून आणि इथे मी ज्यांच्या इकडे येतो तर मला तर असं वाटतं की प्रत्येकाला असंच वाटत असेल की आपण आलो, चूक झाली, समोरच्याला त्रास होतोय. तर पाण्याची समस्या तर सर्वात तातडीने निव म्हणजे ज्याचा निपटारा व्हायला हवा.
काका, नातेवाईकही बोलतायत की आता इथं पाण्याची समस्या, त्यामुळे इथे यावं की नाही.
हा, खरं आहे ते, कारण प्रॉब्लेम एवढा पा- पाण्याचा आहे की आम्ही दोन हजार सोळापासून राहतोय आणि दोन हजार सोळापासून राहत असून सुद्धा प्रत्येक दिवशी आठ नऊ आठ नऊ टँकर पाणी मागवायला लागतंय. तर एक एक टँकर असेल, दोन टँकर असेल, ठीक आहे ना, पण डेली आठ नऊ टँकर जर मागवायचे वीस वीस हजार लिटरचे तर कसं चालेल? आणि त्याचा प- खर्च किती होतो?
आर्थिक गणित बिघडतंय, पण या सर्वमुळे अनेकांची आर्थिक गणितं बसत आहेत, हे सरळ सरळ स्पष्ट दिसतंय. या सगळ्या इमारतींची ही फक्त एकच आहे नऊ सोसायटीची इमारत असं नाही, तर घोडबंदर रोडवरती अशा शेकडो इमारती आहेत की ज्याच्यामध्ये रोज इथं जे आहे ते टँकरने पाणी घ्यावंच लागतं. त्याशिवाय यांची पाण्याची समस्या जी आहे ती थोडंफार मुबलक पाणी त्यांना उपलब्ध होतं, त्याशिवाय यांना काही पर्याय उरत नाही. हे स्पष्टपणे दिसतंय. पाण्याचं नियोजन कुठे दिसत नाहीये ठाणे महानगरपालिकेचं. आणि त्याचबरोबरीनं ज्या टँकर सुविधा उपलब्ध केल्या पाहिजेत, खाजगी टँकरवाले पाणी पुरवू शकतात तर मग म्युनिसिपालिटी का करू शकत नाही? आणीबाणीची परिस्थिती असते. पाण्याचा विषय असा आहे, जो नियम असा आहे त्यानुसार जर पाण्याची व्यवस्था असेल तर अशा बाबतीमध्ये संबंधित संस्था ज्या आहेत म्हणजे महानगरपालिका असेल किंवा शासन असेल, ह्या त्या त्या ते ते स्रोत जे आहेत ते ताब्यात घेऊ शकतात, त्यांना तेवढे अधिकार असतात, त्यानुसार लोकांची गरज जी आहे ती भागवू शकतात. जिल्हाधिकारी देखील अशा प्रकारचे आदेश काढू शकतात, पण तसं कुठे होताना दिसत नाहीये. आणि यामध्ये सगळ्यात जास्त फायदा जर कोणाचा होतोय तर तो टँकर माफियांचा होतो असं म्हटलं तरी वावं ठरणार नाही. कारण का ठाणे महानगरपालिकेला पाणी द्यायला या लोकांना नाहीये, पण टँकर माफियांना मात्र या लोकांना पाणी चढ्या दराने, जसजसं पाण्याची मागणी वाढत जाते तर तसे दहा दहा टक्के वीस वीस टक्के रक्कम जी आहे ती टँकर मागे वाढवली जाते, पर टँकर मागे वाढवली जाते. आणि यामुळे त्याचा भुर्दंड जो आहे या सर्व नागरिकांना बसतो. वीस लाख रुपये फक्त नऊ सोसायट्यांना द्यावे लागतात एका महिन्याला पाण्यासाठी. जर ही आकडेवारी जर आपण पूर्णपणे घोडबंदरची जर ठरवली तर शेकडो आहेत, म्हणजे हा आकडा जो आहे तो कैक हजार कोटींच्या घरात जाईल. इतके पैसे जर फक्त दोन ते तीन महिन्यामध्ये टँकरवर खर्च होत असतील तर याच पैशातून धरण का बांधलं जाऊ शकत नाही, असाही प्रश्न आता ठाणेकर विचारतायत. व्हिडिओ जर्नलिस्ट गणेश कदमचा Ajit Mandhare, news eighteen Lokmat, Thane.